नमस्कार मैत्रिणींनो, सासू सून किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. कांदा लसूण चटणी करण्यासाठी इथं 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही पहिली आहे, ही शंकेश्वरी मिरची आहे, देशी मिरची आहे. दुसरी घेतलेली आहे ती बॅडगी मिरची आहे. बॅडगी मिरची अशी लाल भडक आणि अशी चुरगळल्यासारखी असते जास्त. आणि तिसरी मिरची जी आहे ती लवंगी मिरची घेतलेली आहे. ही खूप तिखट असते लवंगी मिरची. इथं शंकेश्वरी देशी मिरची मी 2 किलो, बॅडगी मिरची 1.5 किलो आणि लवंगी मिरची इथं मी अर्धा किलो घेतलेली आहे. ह्या तिन्ही मिरच्या मिक्स करून कांदा लसूण चटणी जी वर्षभरासाठी करून ठेवतो आम्ही, त्यासाठी या 3 मिरच्या मी वापरणार आहे. आता या सगळ्या मिरच्या मिक्स करून उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घेणार आहे. ज्यावेळी आपण बाजारातून मिरची आणतो त्यावेळेस साधारण ती ओलसर असते, म्हणजे थोडी मऊ असते, अशी कुरकुरीत नसते. त्यामुळे या सगळ्या मिरच्यांना 1-2 दिवस ऊन दाखवून घ्यायचं, म्हणजे त्या चांगल्या कडक होतात आणि तिखटही चांगलं होतं, मग त्याचं अगदी कुरकुरीत होतात उन्हात वाळून. आता याला 2 दिवस ऊन देणार. आणि मिरच्याबरोबर मी त्याचा मसालाही आणलेला आहे. एकूण मिरच्या माझ्या 4 किलोच्या झालेल्या आहेत आणि 4 किलोला जो मसाला लागतो कांदा लसूण चटणी करण्यासाठी तो सगळा मसालाही त्याच्याबरोबर आणलेला आहे. कोणता मसाला किती आणलेला आहे हे वजनी प्रमाणात मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं वजनी प्रमाणात सगळ्या मसाल्याची नावं सकट वजनी प्रमाण आणि त्याची नावं याचे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. ते नक्की तुम्ही पुढच्या व्हिडिओला चेक करा. हे सगळं साहित्य आता आपल्याला कांदा लसूण चटणीसाठी वापरायचं आहे. हे सगळं सुकं साहित्य आहे. धने आहेत, सुकं खोबरं आहे, तीळ घेतलेले आहेत, जिरे, मोहरी, खसखस, हे सगळं साहित्य सुकं साहित्य आहे. दगडी फूल आहे, तमालपत्री आहे. हे सगळं साहित्य आता आपण या चटणीसाठी वापरणार आहोत.